हो पार्वती होते श्री गजा
गजानन
हो दुसऱ्या पार्वती ऋषी मुनी न केले.
हो
हो तिसऱ्या पार्वती वाल्मिका लिहिले.
नदी नदी
हो सखी हो सखी गाथा से अशोक सविता, हो सखी गाथा से अशोक सविता, वाकडी आमची.
जे जे मुंजीवाडी इतनाम नगरी देव मल्हार तीर्थ राज्य करी म्हाळसा देवाची असतो रे हिगडी प्रधान देवाच्या दरबारी
हा बर बर
देवाने मनामध्ये विचार केला, हा कशी बाया मारली मारली हा हो प्रधानजी हा
जय महाराज.
बस ना काय केलं शर्ट आहे का रे गाढवा, काय म्हणतो
हो अरे अरे अरे
झा महाराज? अरे झा मारायला महाराज म्हणायला मी काय गाढव आहे का रे?
काय झालं?
अरे रोज ड्युटीवरती किती वाजता येतो?
रोज ड्युटीवरती मी आठ वाजता येतो.
आज किती वाजले?
आज जर म्हणलं तर नऊ वाजले.
अरे उशीर होण्याचं कारण,
थोडा वेळ झाला.
अरे वेळ होण्याचं कारण, विनाकारण म्हणजे महाकारण म्हणजे
विनाकारण महाकारण राजाच्या टिंगराला गच करण.
कारण हम्म गाढव कुठला? इकडे
मध्ये बोलतो तो म्हणजे इकडे ये.
तुला पैसे कायचे रे भडव्या? तू काय कामात राहिलाय नाही तरी आता
देतो सोडून हिंडतो अंगाला राख लावून.
इकडे.
हा इकडे ये.
प्रधानजी बोलवण्याचं कारण,
माझा पगार आहे का?
हा पगार म्हणलं का लगेच सगळ्याच्या आधी. उशीर काय झाला?
उशीर म्हणजे थोडा वेळ झाला. ड्युटीचे कपडे अंगावरती घातले,
ड्युटीचे कपडे अंगावरती घातले, ड्युटीवरती निघाला, एक पाय घरात एक पाय दारात.
ड्युटीवरती निघालो. एक पाय घरात एक पाय दारात. तेवढ्यात मंडळी चुलीच्या खोलीतून आरडली.
हा
ती म्हणी, ओ कारभारी.
ओ कारभारी, काय म्हणला?
मी तिला काय म्हणलो? काय म्हणते का पिंडची मम्मी?
मम्मी.
मस्त मारताय बर का, मस्त मारताय म्हणलं.
हा पुढे ये ना, शंभर देतो, पुढे ये.
शंभर नको भाऊ, तेवढे नको भाऊ एवढे.
पुढे खाया.
<laughs>
प्रधानजी
हो
लवकर माणसाच्या वाड्याला जायचं.
नाना,
हा
बायको अशी तिकून उभी, मी असा इकून उभा.
तिकडून उभी, तू तिकडून उभा.
आमच्या घराचा दरवाजा इकून,
मग असं होतं का?
ती अशी तिकून, मी असा इकून, ती अशी तिकून.
हा <laughs> मग तू इकडून होय, मी इकडून होतो.
हा <laughs> नाना आणि तिने ना असाच तुमच्यासारखा पिवळा पिवळी अंगी घातलेली होती.
जमलं ना आता? हं. हम्म. अरे ही अंगी का गाढवा?
या बापरे, मारतो का?
कसं लागलं
अरे, टाकून राहिला रे हा.
काय लय बाय भारी आवाज हो राहिला बरं, जाऊ दे बरं ते. आवाज लय मस्त होतो.
टाय तुझ्या आईच्या वाढदिवसाचे फटाकडे वाजत आहे ना मायावर.
अरे बाबा, आवाज व्हायला त्याला टेकड लागत माग.
काय लागत?
टेकड.
मोठा दगड बांध ना भाऊ. नाना ती म्हणे नाना ती अशी तिकून मी अशी इकून.
हा हा बर.
ती म्हणे आज कामावरती जायचं नाही.
आज कामावरती जायचं नाही.
म्हणलं का जायचं नाही,
अरे का कामावरती जायचं नाही? देवाच्या तुकड्यावरती आपण जगतो आणि कामावरती का जायचं नाही?
का जायचं नाही म्हणलं. संडाळी म्हणलं पांढऱ्या पायाचे.
हम्म?
तुम्हाला घरची सांगी सांगत होतो मी,
मग इकडे माझ्याकडे कुठं गुंड्या तोडायला लागला
राग आल्यावर सहन होत नाही.
तो राग तिकडे जाऊ दे ना पोरा इकडे.
ती म्हणे ड्युटीवरती जायचं नाही.
हा का जायचं नाही?
म्हणलं का जायचं नाही? ती म्हणे माझ्यावर तुम्ही सारखे उठले सुटले कामाला जातात, माझ्यावरती लक्ष नाही म्हणे.
होय असं काय झालं नेमकी?
म्हणलं काय झालं तुला? ती म्हणे माझं पोट दुखत म्हणे.
अरे मग ओवा द्यायचा, सोड्याखार द्यायचा बाबा.
हो दिला होता, भरपूर काही दिला होता, टोकर भरून दिलता.
मग मग काय झालं? ती काय म्हैस आहे का टोकर भरून द्यायला गाडवा?
म्हशीला टोकर भरून देत्या का नाना?
मग हा हा
ती म्हणे ते पोट दुखत नाही, मला व्हायचं बाळा तीन तीन.
अरे आनंदाची गोष्ट आहे. बाळातील व्हायचं म्हणजे तुझ्या वंशाला दिवा लागणार.
हम्म इथं खायला खर्चाची पंचायत म्हणे वंशाला दिवा लागणार.
हम्म.
पहिले त्यालाच वाट नाही राहिली.
आणि मग रे आ
नाना तिला म्हणलं आता बाळातपणाची गोष्ट काय साधी नाही म्हणलं, हाय का नाही?
साधी नाही, खरंय ते.
एखादी जर म्हातारी आणावा तर तिला चोळी बांगडी घ्यावाच लागती.
अनाव घ्यावंच लागते, बरोबर आहे.
बाळातपण केल्यानंतर दवाखान्यात न्यावा.
नेवा
अलीकडे डॉक्टर लोकांचे धंदेच झाले काय काय,
धंदे झाले म्हणजे भाऊ त्यांच्या हातात नुसती कातर आहे, कातर.
हाय का नाही?
हा.
गेल्या गेल्या लगेच म्हणतात नॉर्मल डिलिव्हरी असली तरी म्हणतात शिजर करा.
शिजर करा,
गेले का पाच पन्नास हजार रुपये निघून.
मोकळे जातात बाबा, मोकळे
म्हणलं पाच पन्नास हजार रुपये आपल्याकडे नाही आहेत, मी एक काम करतो, चार महिन्याचा पगार बाकी आहे, मी राजाच्या राज दरबारात जाणार.
नाही. हा बाकी आहे, जाणार
राजाने जर पगार केला तर वय या हिवाळ्यात बाळातीन, पाहू निवांत उन्हाळ्यात.
केला नाहीतर उन्हाळ्यात ती काही धकवायची जागा आहे का रे गाढवा? हम्म?
अहो बाज गरम आणि ते
हा
बोंबील आहे गरम.
तो बघ तुझ्या बोंबीलच खाल्ले होते.
तुला माहिती का बोंबील खाल्ले काय होतं?
म्हणजे मी तुम्ही जर पगार केला तरी ती बाळातीन होणार आणि नाही केला तरी
केला होणार, तरी बाळातील होणार बाबा. ते देवाघरचं असतं, ते कोणाच्या हातात नसतं.
आणि याची बहीण कस काय झाली होती?
त्याच्या बहिणीनं बहीण दुपावली होती.
काय दिवस भरले होते काय?
दुपारा झाल दुपारा झालती.
हा
ए, दुपारा झाली. काय टायमिंग लिहिलं होता काय काय?
हम्म त्याच्या सगळं लिहिलं राहते भाऊ.
नाना मला कशासाठी बोलवलं?
तुला बोलवण्याचं कारण चालून जायचं माणसाच्या वाड्याला.
काय?
माणसाला म्हणावं देव चालले स्वारी शिकारीला, तुम्ही पंचारतीचं ताट करा आणि देवाला ओवाळण्यासाठी चला शिकारीला.
हा, कुठे जायचं तुम्हाला? काय बावळट आहे ना, काय म्हाळसाबाईच्या वाड्याला जायचं?